पांढरा शर्ट, निळा शर्ट, एक नंबर तासात तुम्ही चालताय, मस्त दिसताय, पण इकडे इकडून साईडनं चला. सुटला.
सुटला गट क्रमांक नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आहे. चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय नवा गट विजेता? सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय बाजी मारतोय? आड्याल बाला पड्याल देखील सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल बाजी मारतो की काय? आणि पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं बालाजीनं. सलग दोन गटात दोन वेळा विजय झाला. गट क्रमांक
हॅलो, राखीव तासात ना या, राखीव तासात ना विजेते बैलगाडी मालक या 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 या, राखीव तास, राखीव तास.
गट क्रमांक गट गट क्रमांक नऊचा निकाल. तास किती? गट क्रमांक नऊचा निकाल. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी मारुती राया प्रसन्न समाधान भाई या मित्रमंडळ गिरवी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा बालाजीचा हार्दिक.